सातारा जिल्ह्यात अद्याप पावसाची रिमझिम सुरूच असून त्यामुळे जिल्ह्यातील घाट रस्ते आता धोकादायक बनू लागले आहेत. साताऱ्याकडून कासपठाराकडे जाणाऱ्या रस्त्यावर रात्री उशिरा दरड कोसळली असून रात्री उशिरा ही दरड कोसळल्याने अद्याप या ठिकाणी प्रशासन पोहोचू शकले नाहीये. सध्या या ठिकाणी एकेरी वाहतूक सुरू असून वाहनधारकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या घाटातून मोठ्या प्रमाणात पर्यटकांची वर्दळ सुरू असून kaas, बामनोली तसेच अनेक गावांना जाण्यासाठी हा मुख्य रस्ता असल्याने पर्यटक आणि प्रवासी या मार्गाचा सर्रास वापर करत असतात. त्यामुळे आता घाटमाथ्यावरून प्रवास करताना वाहनधारकांना सतर्क राहावे लागणार आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.